हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं इंडियन टेस्टमध्ये. आज मी इथं नवीन रेसिपी घेऊन आली आहे. बघा आता इथं मी बीटाचे डोसे बनवते, कसे बनवते ते दाखवणार आहे तुम्हाला. चला तर मग पाहूया. आता तुम्ही हे मुलांना पण टिफिनमध्ये देऊ शकताय मस्त असे, आणि ज्यांना रक्ताची कमी असते त्यांनाही तुम्ही देऊ शकताय. आता मी इथं सर्वप्रथम सगळ्या डाळी मिक्स अर्धी अर्धी वाटी टाकलेली आहेत भिजायला, आणि एक वाटी राईस घेतलेला आहे चावल, तोही मिक्स करून भिजाय घातलेला होता मी तीन चार तास. आता इथं चार तास मी भिजवून घेतलेला आहे सगळं. आता मी इथं एक बीट घेतलंय आणि त्याची साल काढून घेतली, स्वच्छ धुवून कट करून घेते आता याला. आणि हो, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता इथं मी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे बीट. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते मी. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बीट टाकून घेते पूर्णपणे एक. बघा आता या डाळी पूर्णपणे मी भिजवून घेतलेल्या होत्या चार तास, ते आता हे याच्यामध्ये टाकून घेते. आता मी ती मिक्सरच्या याच्यातून बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथं पाहू शकताय व्यवस्थित असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता इथं पेस्ट तयार आहे. आता मी इथं एक चम्मच मीठ टाकून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा पाहू शकताय असं व्यवस्थित असं बेटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण डोस्याला बनवतो तसंच आपल्याला याचं पण बेटर बनवून घ्यायचं आहे. बघा आता इथं मी डोश्याचाच तवा ठेवला आहे, गरम करून घेतला आहे मी, आणि त्याच्यावरती व्यवस्थित असं पसरवून घेते मी. जसं डोसा बनवतो तसंच आपल्याला हा पण डोसा बनवून घ्यायचा आहे बीटचा. बघा असा हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे.
जर तुम्हाला आता चिले बनवायचे असतील तर तुम्ही अगोदर तव्यावरती तेल टाकून नंतरही तुम्ही टाकू शकताय. मी इथं डायरेक्टच टाकलेले आहेत. बघा आता इथं मी सगळीकडे तेल टाकून घेते. आता व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला साईड साईडने. बघा इथं मी दुसऱ्या बाजूने व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता पलटलाय. बघा आता थोडंसं हलकं हलकंसं प्रेस करायचं आहे आपल्याला आणि तेल टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे दुसऱ्या साईडने पण. पाहू शकताय बघा इथं मस्त असं डोसा मी भाजून घेते. इथं मी दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेते आणि छान अशी जाळी मस्त आलेली आहे. बघा इथं मस्त असं जाळीदार असे डोसे तयार आहेत. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकताय, सॉस किंवा चटणीसोबत. आणि रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.